Bhoomiputra News, वास्तव बातमी. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ अर्धापूर तालुक्यातील कोंढा येथे गेले असता गावकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवलाय. गावकऱ्यांचा रोष पाहून अशोकराव चव्हाण यांना माघारी परतावं लागलं. गाड्या परतल्यानंतर त्यावर दगडफेक करण्याचाही प्रयत्न काही तरुणांनी केलाय. माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण हे महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या प्रचारासाठी कोंढा येथे सोमवारी गेले असता त्यांना गावकऱ्यांचा रोषाचा सामना करावा लागला. गावात एंट्री करताच त्यांचा ताफा गावकऱ्यांनी अडवला. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा तरुणांनी दिल्या. यावेळी अशोकराव चव्हाण यांना जाब विचारण्याचा प्रयत्न काही तरुणांनी केला. त्यावेळी पोलिसांनी जमाव पांगवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु गावकऱ्यांचा रोष वाढत असल्याचं पाहून अशोकराव चव्हाण यांनी माघारी परतण्याचा निर्णय घेतला. अशोकराव चव्हाण यांचा ताफा परत नांदेडच्या दिशेने निघाला. मराठा समाजासह इतर समाजाच्या तरुणांचाही समावेश होता. अखेर पोलिसांच्याच गाडीमध्ये अशोकराव चव्हाण यांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती आहे. अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावाची ओळख शेतकरी संघटनेचं गाव म्हणून आहे. या ठिकाणी काँग्रेसचे दिग्गज नेते देखील राहतात. मराठा आरक्षण चळवळीत देखील तरुणांचा सक्रिय सहभाग राहिलाय. कोणत्याच राजकीय नेत्यांना गावात एंट्री दिली जाणार नाही अशीच भूमिका गावकऱ्यांनी घेतल्याचं दिसतंय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.